बे होय पिंट्या, कुठं चालला? हट साला, गेलास या बबल्यानं आवाज मले. काम ना धाम. मुकाट्यानं चाललो होतो. साले चालवू देत नाहीत, जगू देत नाहीत, मरू देत नाहीत साले सुखानं. मी काय म्हणतो पिंट्या, तू कामाला चालला का कुठं? नाही रे बबल्या, आता तर सध्या काहीच काम नाही. शाळा बंद तर कायचं काम आलं? आपलं नाही का रे ते पेट्रोल पंपाच्या जवळ नाही का ते एक ऑफिस आहे, तिथं लहान लहान आपल्यासारखे पोरं आहेत ना बाप्पू काम करायले. तू म्हणशील तर जाऊ मग आपण उद्या विचारायला त्याले. अरे बबल्या, उद्या काय जायचं बे? चल ना आज जाऊन पाहू ना कसं आहे काय आहे ते. कोणतं ते इंडियन पेट्रोलियम जवळचं का ऑफिस ते? ते ढेल्या मालिकचं? अरे बापू पिंट्या, तेच ढेला मालिक पेट्रोल पंपाजवळचं. चल, चलतं का मग आज? हो रे, चल. बाबू बबल्या, आपण ते आलो. पण खरं सांगू ना बापू, माही तर टर्र फाटा लागली भाई. जाऊ दे ना पिंट्या, आपणे शाळेतले पोरं होत ना, दिल नाही एखादं काम ते छोटं मोठं आपल्याला. पिंट्या बाप्पू, इथं त्या कॉर्नरवर जाऊन पाय रे, ते मालिक आहे का म्हणून. बरं जातो. अरे बबल्या, इथं तर नाही रे बाप्पू ते मालिक, मला का दिसा नाही लागला. ये वापस ये. बबल्या, तू जाऊन पाय ना त्या कोपऱ्यात. अरे बाप रे बाप, मालिक तिथंच रे भाई. अरे पिंट्या, मालिक तिथंच उभा आहे बाप्पू. आवाज येऊ आपण, चल त्याले. मालिक, ओ मालिक.
कोण आवाज द्यायला लागलं रे बाप्पू? कोण आवाज द्यायला लागलं? बोला, काय काम आहे?
बबले बाप्पू, तूच बोल रे बाबा, आपण नाही बोलत त्याले. अहो मालिक, आमच्या आता शाळेला आहेत सुट्ट्या, त्यामुळे ना आम्हाला लहान एखादी नोकरी पाहिजे होती. तुमच्या ऑफिसात असेल तर सांगा एखादी नोकरी.
बर, मी नोकरी देतो तुम्हाला, पण कोणतं कोणतं काम करसाल बरं तुम्ही?
अहो मालिक, कोणाला जर चहा पोचवायचा असेल तर आम्ही ट्रेमध्ये चहा नेऊ, पाणी नेऊ, नाश्ता नेऊ. अहो मालिक, आम्ही झाडून पण काढू शकतो, पोछा पण मारू शकतो, साफसफाई करतो.
हो का, आमच्या इथं ना एक रामू काका नावाचा नोकर होता पाय, ते ना गेला. आता मग तुम्ही दोघं करसाल का काम?
हो मालिक, करतो, पण आम्हाला आहे ना 2 महिन्यासाठीच पाहिजे होती बरं का. आमची 2 महिन्यात शाळा चालू व्हायला लागली. हो मालिक, जून महिन्यात आमची शाळा चालू व्हायला लागली, 2 महिन्यासाठीच काम करतो आम्ही.
बर बर, करा, 2 महिन्यासाठी करा. मग त्याच्या बाद पाहा लागेल एखादा नोकर मला.
पण मालिक, एकदा अंदर जाऊन पाहू शकतो का?
हो, जा जाय, पाहून ये एकदा.
आईला, इथे तर मस्त मजा येते रे भाऊ. मऊ मऊ खुर्ची आहे, लॅपटॉप आहे पाहासाठी. ओ पिंट्या, ये रे बापू बाहेर. या बबल्याच्या इथं मुकाट्यानं बसलो 1-2 मिनिटासाठी, ते 1-2 मिनिटासाठी बसू पण नाही द्यायला कसं आलं.
बर, चला, जा आता तुम्ही. उद्या 8 वाजता यायचं, 8 ते 4 तुम्हाला काम करण्यात येतील, समजलं?
आणि मालिक, आम्हाला पगार किती किती देसाल तुम्ही?
हे पा, एकाला 2 महिन्याचे 4000.
बरं बरं, चालते हो मालिक, येतो आम्ही. हे बाय पिंट्या, त्या मालकानं आपल्याला दिली आता नोकरी हो. आता मुकाट्याने यायचं आणि काम करायचं आणि घरी जायचं. शिल्लकच्या भांड्या पंचायती मारायच्या नाही हो आता. हो रे बबल्या, चल जाऊ आता, घरी जाऊ आपण.